खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागातील दाट जंगलातील मळव गावचा शेतकरी गणपती ताणाप्पा पारसेकर यांच्या शर्यतीच्या बैलाचा गावाजवळील वन खात्याच्या तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मळव गावचे शेतकरी हे बुधवारी आपल्या शर्यतीचे बैल धुण्यासाठी गावाजवळील वन खात्याच्या तलावात गेले होते. तलावात बैलाला दगडाला बांधून धुवत असताना तलावाला लागून असलेल्या रस्त्यावर भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनाने कर्कश हॉर्न वाजवत गेल्याने बिथरल्याने बैलाने बांधलेल्या दगडासह तळ्यात खोलवर उडी घेतली. तळ्यात चिखल असल्याने बैल बांधलेल्या दगडासह चिखलात रुतून तळाला जाऊन बसला. पोहता न आल्याने पाण्यात गुदमरून त्याचा जीव गेला. लागलीच अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी व गावकऱ्यांनी तलावात बुडालेल्या बैलाला बाहेर काढले. या घटनेत मळवच्या शेतकऱ्याचे सत्तर ते ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झाले. नुकसानग्रस्त शेतकरी गणपती ताणाप्पा पारसेकर यांना वन खात्याकडून आर्थिक मदत व्हावी अशी वळवगावच्या शेतकरी वर्गातून तसेच नागरिकांमधून मागणी होतीये.